महाराष्ट्र राज्य scout guide फेलोशिप अकोला गिल्डने दोन वेगळ्या पण अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रभावी उपक्रमांद्वारे आपल्या समुदायाला प्रेरित केलं आहे. पहिला उपक्रम मुलांसाठी आयोजित केलेला समर कॅम्प, जो फक्त खेळांपर्यंत सीमित न राहता मुलांमध्ये शिस्त, आत्मविश्वास आणि सामाजिक कर्तव्याची जाणीव निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करतो. कॅम्पमध्ये मुलांना जुडो, कराटे, स्केटिंग, लाठीकाठी आणि विविध मैदानी खेळांसोबतच आर्ट क्राफ्ट, पक्ष्यांची घरटी बनवणे आणि डान्ससुद्धा शिकवले गेले. प्रत्येक उपक्रम मुलांना एकमेकांच्या मदतीने, शिस्तीने आणि संयमाने काम करण्याची शिकवण देत होता. विद्यार्थ्यांनी या कॅम्पमधून मिळवलेली शिस्त आणि आत्मविश्वास भविष्यात त्यांना चांगला नागरिक बनवण्यास सहाय्यक ठरतील. याच कॅम्पच्या तुलनेत दुसरा उपक्रम अधिक वेगळा आणि निसर्गाशी जोडलेला होता. अकोल्यात उकडलेल्या उन्हात पक्ष्यांना तहान न लागो यासाठी पाण्याच्या पात्रांची मोहीम राबवली गेली. तिडकेनगर, राम मंदिर परिसर आणि सी सी I T कम्प्युटरजवळील झाडांवर पाणी भरायला पात्र लावली गेली. स्थानिक नागरिकांनी आपल्या भागीदारीतून ही मोहीम यशस्वी केली. हे छोटेसे पाऊल पण अत्यंत प्रभावी आहे, कारण यातून येणारी जाणीव फक्त पक्ष्यांसाठीच नाही तर समाजासाठी देखील आहे. अकोला स्काऊट गाईड फेलोशिपने हे सिद्ध केले आहे की समाजकार्य केवळ शब्दातच नाही तर कृतीतूनही असावे लागते. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.